येथील प्रकरण चांगलेच पेटले. नमस्कार, आपण पाहत आहात Sahara Samachar, मी संकेत अपाले. हरम येथील प्रकरण चांगलेच पेटले. ग्रामस्थ व पालकवर्ग शाळेत जात. हरम येथील खाजगी संस्थेमधील एका शिक्षकाने नवव्या वर्गात शिकणाऱ्या मुलीशी गैरवर्तन केल्यामुळे एक सर्वात प्रथम सहारा समाचारने न्यूज प्रकाशित केली होती. सदर घटना ही परिसरात माहीत होताच पालकांमध्ये भीतीचे वातावरण सुद्धा मोठ्या प्रमाणात निर्माण झाले आहे आणि परिसरातील पालकवर्ग व पीडित मुलीचे नातेवाईक यांनी शाळेमध्ये जाऊन घटनेची माहिती घेतली. तसेच अनेक विद्यार्थी शाळेमधून आपल्या पाल्याचे नाव काढून टाकण्याच्यासाठीही पोहोचले. ही घटना माहीत होताच समरासपुरा पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी देखील शाळेमध्ये पोहोचले तथा पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी राम चौधरी हे सुद्धा घटनेची चौकशी करण्याकरिता शाळेमध्ये दाखल झाले. उपस्थित पालकांनी व सदर पीडित मुलीच्या नातेवाईक यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया सहारा समाचारच्या माध्यमातून. पाहूया पुढील सहारा समाचारचा पुढील आढावा.
जी निंदनीय घटना घडली ते तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. त्यामध्ये जी पीडित मुलगी होती ही आमच्या गावची भिलोना गावची मुलगी होती. त्यामुळे मी भिलोना गावचा एक नागरिक म्हणून आज भिलोनातले सर्व नागरिक इथं उपस्थित होते. शाळेवर त्यांची म्हणजे शाळेवरती एक रोष तयार झालेला आहे नागरिकांमध्ये आणि मुलांचे पालक कसे भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे त्यांच्यामध्ये की आपले मुलं शाळेतच जर सुरक्षित नसतील तर ते अन्य ठिकाणी कसे सुरक्षित राहतील. शिक्षक जर शिक्षक लोक जर असे कृत्य करत असतील ही काळीमा फासणारी घटना आहे. त्यामुळे सगळे भिलोण्यातले पुष्कळसे नागरिक, पंचकृषीतले सगळे शाळेत शिकणारे जे पाल्यांचे पालक आहेत ते लोक आज शाळेमध्ये आज जमाव दाखल झालेला होता. त्यामुळे आमचे काही काही लोक जे आहेत त्यांची ठाणेदार साहेब, गट शिक्षण अधिकारी, शाळेचे प्राचार्य आणि संस्थेचे काही लोक होते, त्याबद्दल मीटिंग झाली तिथं. तर आम्ही तिथं मुद्दे मांडले की प्रत्येक वर्गात सी सी टी व्ही कॅमेरे असले पाहिजे आणि हे जे असे शिक्षक लोक जे हे असे कृत्य करतात याच्यावर संस्था काय कारवाई करते हे सुद्धा महत्त्वाचं आहे. नाही तर आज तो तीन महिन्यानंतर पुन्हा सदर व्यक्ती सुटून येईल. ह्या संस्थे या संस्थेच्या तीन शाळा आहेत, परसापूर, शिंदी आणि हरम. या हरममधून बदली करून ते परसापूर किंवा पुन्हा शिंदी आणि तिथे अशाच घटना होत राहतील. हे कुठंतरी हे थांबलं पाहिजे आणि याच्यावर अशी ठोस कारवाई झाली पाहिजे की अशी घटना पुन्हा कधीच घडली पाहिजे नाही. म्हणून आम्ही इथं आज आलो होतो. आता ठाणेदार साहेब चांगलं प्रक चौकशी करत आहेत प्रकरणाची आणि आता काय अहवाल येतात समोर माहीत पडते आणि त्यानंतर आता पुन्हा जसं पालकांचा रोष होताच होता की शाळेत विद्यार्थी टाकायचेच नाही, शाळेतून विद्यार्थी काढून घेऊ आपण, टी सी काढून घेऊ आणि आपल्या गावातच कुठेतरी शाळेमध्ये विद्यार्थ्यांची आपण ऍडमिशन करू. पण आता काय तोडका निघते त्यावर आता पाहू. तर ठीक आहे ना, पाहू आता काय.
बोला बोला नाही प्रकरण त्या दिवशी ते जनता हायस्कूलचे प्रकरण झालं मुलीचं, त्याच्यात तुमचं काय म्हणणं?
अं, जनता हायस्कूलमध्ये जे प्रकरण झालं ते मुलगी आमची नातेवाईक आहे, जवळची नातेवाईक आहे. ते आम्हाला एक दिवसानंतर कळालं. इथल्या आमचा जो भोई समाज आहे इथं काही लोक आहेत, पण त्या लोकांनी हे बाजू अजूनही उचलून धरलेली नाही आणि ते लोक फक्त असे वाट बघत आहेत की अशी पुन्हा अशी एखादी घटना झाली पाहिजे. पण आपण त्या लोकांचे नाही, आपले क्रांतिकारी विचार असल्या कारणाने आपण ते बाजू धरून ठेवण्याकरिता या आज जे समितीची मिटिंग होती त्या मिटिंगमध्ये मी आज इथं आलो आहे आणि ते ठाणेदारासमक्ष मिटिंग झाली आणि त्यांना आणि संस्थेच्या पालकांसोबत आणि संस्थेचे जे पदाधिकारी होते यांच्यावर कारवाई करा. त्याच्यानंतर संस्थेचं जे आहे, संस्थेचे जे लोक आहे त्या लोकांनी आजपर्यंत शिक्षण एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा ही घटना झाली, यांच्यावर काय कारवाई केली आणि शिक्षण विभाग काय करत आहे. त्याचसोबत सी सी टी व्ही कॅमेरे आहेत आणि आणखी मुद्दे आहेत. हेच नाही तर या शिक्षण संस्थेचं युओच्या स्तरावर, हे आपल्या शैक्षणिक स्तरावर बी ओ ऑफिसमधून हे होणार नाही, युओच्या स्तरावर निवेदन देऊन आज आपल्या समाजातील मुलीवर अत्याचार या लोकांनी, शिक्षकांनी केला की ज्या शाळेतून आदर्श घडवला जातो आणि ज्या शाळेतून आदर्श घडवला जातो त्या गावाचं नाव किती बदनाम होते त्या गावातल्या लोकांना कळायला पाहिजे. आणि तिथली ग्रामपंचायतची जी शिक्षण कमिटी आहे त्या शिक्षण कमिटीनं या शाळेला धारेवर धरायला पाहिजे, हे महत्त्वाचं काम आहे. पण ते लोक काहीच हस्तक्षेप करत नसून राजकीय द्वेषा किंवा हवेशापोटी किंवा याच्या पोटी ते आपापलं काम दाबून ठेवत आहे आणि कोणताही इथला मोठा प्रतिनिधी यावर कोणताही भाष्य करायला तयार नाही किंवा ते गोष्ट उचलायला तयार नाही. आणि ह्या अशा शिक्षण संस्थेला गावात ठेवायचं की जिल्हा परिषदला इन्व्हॉल्व करायचं या स्तरावरला ठराव ग्रामपंचायतनं घ्यायला पाहिजे. आणि यानंतर आता पुढची बाजू, आमचा समाज जर आपल्या पाठीशी आहे आणि समाजानं जर पूर्ण आम्ही हे गोष्ट एक तयार करून आता आमची मिटिंग घेणार आहोत आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही निवेदन करून युवच्या इकडे संस्थेची एक मागणी करणार आहोत की यांच्या स्तरावर अशा अशा गोष्टी होत आहे, या शिक्षण संस्था अशा जर करत असतील तर कुठंतरी या शिक्षण संस्थेला एक चपराक बसायला पाहिजे की महाराष्ट्रात अशी घटना पुन्हा घडणार नाही. म्हणून या स्तरावरची मिटिंग होती आणि इथं जमाव होत होता म्हणून ठाणेदार साहेबांनी मोजकेच लोक त्या मिटिंगसाठी बोलावून ती मिटिंग एक घेण्यात आली आणि त्याच्या सर्वच मुद्दे सर्व स्तरातून भिलोना, आरेगाव, खामजमानगर, हरम, टवलार जे काही लोक आहेत त्या लोकांनी आपापले मुद्दे मांडले आणि सविस्तर मुद्दे मांडून आपापल्या समस्या सांगितल्या. आणि बी ओ साहेब, चौधरी साहेब, गटशिक्षण अधिकारी, ठाणेदार साहेब, त्याच्यानंतर आणखी पोलीस अधिकारी हे सर्व उपस्थित होते आणि शाळेचे मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख हे सर्व उपस्थित होते. त्यांच्या समक्ष मी ज्वलंत मुद्दे मांडले आणि मुद्दे मांडलेच नाही तर माझ्या पाठीशी कोणी असो या नसो तरी मी त्या मुलीचा छडा सोडणार नाही, त्या मुलीचा अत्याचार झालेला हा मार्ग सोडणार नाही, कारण की मी एक खंबीर नेतृत्व माझं आहे आणि मला काही झालं तरी मला चालतंय, मला काही भीती वाटत नाही. पण मी कायद्याच्या स्वरूपात करणार, भांडण करून कोणतेही काम करत नाही, जमाव करून करत नाही, कारण की पोलिसांचे गुन्हे आपल्यावर लादल्या जाईल या प्रकारचं आपण कोणतंच कृत्य आपण केलं पाहिजे नाही. आणि कायद्याच्या चौकटीत राहून कागद किती बलशाली बनेल, कागदाची ओढ कशी दिमागात विचार केल्यावर त्या कागदावर येईल ह्या विचार केला पाहिजे आणि पुढे भविष्यात असं प्रकरण इथं घडलं नाही पाहिजे, हे माझी इच्छा आहे. एवढं बोलतो. आणि माझं नाव शिवनाथ बावणे आहे.
येऊ दे इकडे.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.